नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर मी काल रात्री बाजारात गेली होती. बाजारामध्ये मला कोथिंबीर स्वस्त भेटली म्हणून मी एक किलो कोथिंबीर घेऊन आले. आमच्या इथं मैत्रिणी कोथिंबीर जी आहे ती जुडीवर नाही तर किलोवर मिळते. अर्धा किलो, पावशेर, अर्धा किलो, एक किलो, कारण की मी गुजरातला राहते. तर मी एक किलो जुडी घेऊन आली कोथिंबीरची. मग मी विचार केला आता एवढी सगळी कोथिंबीर आहे तर काय करू. तर आज मी आपल्या Vaishali vlog twenty five मध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी दाखवणार आहे. तर चला तर मग बघू आपण साहित्य काय काय आहे ते. तुम्ही बघितलंच की मी कोथिंबीर साफ करून घेतली. साफ केल्यानंतर तिला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतली आणि धुतल्यानंतर तिला मी याप्रमाणे कट करून घेतली, कापून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, याप्रमाणे मी कापून घेतली आहे कोथिंबीर. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी तिला थोडं सुकवून पण घेतली आहे पंख्याखाली, उन्हात नाही सुकवायची, पंख्याखाली सुकवली आहे मी. जास्त नाही पण असं त्याचा ओलसरपणा निघून जायला पाहिजे म्हणून. त्यानंतर आपण बेसन घेणार आहोत. बेसन ज्या प्रमाणात लागेल त्याप्रमाणे आपण घेणार आहोत. जसं जसं कोथिंबीरमध्ये आपण बेसन टाकत जाऊ आपल्याला अंदाज येईल की किती बेसन टाकायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर वडीमध्ये टाकण्यासाठी बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, तिखट आहेत या हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार जास्त घेऊ शकतात, कमी जास्त. त्यानंतर मी तीळ पण घेणार आहे, थोडी हळद टाकणार आहे, थोडं लाल तिखट टाकणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता नुसत्या. त्यानंतर मी थोडी हिंग पण टाकणार आहे, कारण बेसनचा पदार्थ आहे तर हिंग टाकलेलं बरं राहील. आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. मीठ जे आहे ते तुम्ही ज्याप्रमाणे खात असाल त्या चवीनुसार टाकायचं आहे. चला तर मग बघू आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची. मैत्रिणी, आपण या कोथिंबीरमध्ये बघू शकता तुम्ही, मी दीडशे ग्राम सारखं बेसन पीठ टाकलेलं आहे. ते आपल्याला लागेल तसं टाकत जायचं आहे. थोडं लाल तिखट टाकून घेतलं आहे, थोडं मीठ टाकून घेतलं आहे माझ्या चवीनुसार, थोडं हिंग टाकून घेतलं आहे. आणि आपण जे हिरव्या मिरच्या, लसूण आणि मी आल्याचं तुकडं तुम्हाला सांगायचं विसरून गेली होती, अर्धा इंच आल्याचा तुकडा पण घ्यायचा आहे. या सर्व वस्तूंचा तुम्ही बघू शकता मी ठेचा करून घेतलेला आहे, असं वाटून घेतलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे या रीतीने. तुम्ही ज्याप्रमाणे तिखट खात असाल त्याप्रमाणेच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आमच्याकडे मध्यम तिखट खातात म्हणून मी त्याप्रमाणे घेतलेले आहेत.
थोडे याच्यामध्ये मी थोडे तीळ पण टाकून घेत आहे. तीळ टाकल्याने टेस्ट चांगला येतो, बघू शकता तुम्ही. हे तीळ टाकतो आपण तर कोथिंबीर वडीचा टेस्ट चांगला येतो. आता हे सगळं मी मिक्स करत आहे. हे आपण मिक्स करतो तोपर्यंत माझ्याजवळ दुस हे इडलीचं कुकरचं जे भांडं आहे ते मी बारीक गॅसवर त्याच्यात थोडं पाणी टाकून गरम करायला ठेवलं आहे, कारण आपण हे भिजतो तोपर्यंत ते गरम होईल तर पटकन शिजायला होईल. आता बघू शकता ही कोथिंबीर मी सुकवून घेतली होती, त्यामुळे इतकं पाणी सुटलेलं नाहीये, म्हणून मला थोडं पाणी घ्यावं लागेल. तर आता बघू शकता याच्यात थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे, पण त्याआधी मी थोडा अर्धा लिंबू पिळून घेत आहे. मैत्रिणी, मी तुम्हाला लिंबू दाखवला नव्हता, कारण की आपल्याकडे कडे महाराष्ट्रामध्ये लिंबू नाही टाकत याच्यात, पण इथं गुजरातमध्ये वापरतात. थोडं खटास आवडतं इथल्या लोकांना. ते आता मी इथं राहते त्या म्हणून मला पण आता ते तशी सवय पडून गेली आहे, म्हणून मी अर्धा लिंबू कट करून टाकलेला आहे. पाणी मी याच्यात तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून टाकत आहे कोथिंबीरमध्ये, जास्त नाही टाकून द्यायचं पाणी, आपल्या अंदाजनुसार थोडं थोडं टाकून द्यायचं. आता याच्यात थोडं बेसन टाकायची जरूर मला वाटते आहे, म्हणून मी अजून दोन चम्मच याच्यात बेसन टाकते आहे. तर हे आपण भिजवतो तोपर्यंत माझं पाणी गरम होतं तिथं, त्याच्याने पटकन होते वस्तू. पाणी गरम असेल तर आपल्याला पटकन ठेवता येतं गॅसवर. मी अर्धा लिंबाची फोड जी आहे ती या कुकरमध्ये टाकून देत आहे, कारण भांडं काळं पडायला नको म्हणून. बघू शकता मैत्रिणी, आणि हे मी तेल ग्रीस करून इथं ठेवलं आहे तेलाने, याच्यावर ठेवणार आहे मी. बघू शकता तुम्ही ही आपली कोथिंबीर वडीची कणिक भिजवून झालेली आहे. थोडं तेल लावून घेत आहे मी, हातांना थोडं तेल लावून, आणि मग याचे रोल वाढणार आहे. असे रोल वाढून आपल्याला ठेवायचे आहेत गोल गोल, जास्त जाड नाही ठेवायचे, खूप बारीक पण नाही ठेवायचे, मध्यम ठेवायचे. माझ्याकडे दुसरं काही भांडं नाही आहे हे शिजवायला, म्हणून मी या प्रकारे ठेवत आहे. तुमच्याजवळ काही असेल असं वाफवण्यासाठी तर तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. याच्यात पण छान होतं. मी अळूवडी सुद्धा याच्यावरच वाफवते. अळूवडी मी जेव्हा बनवत असते, हे बघू शकता असे छोटे छोटे रोल करून मी ठेवत आहे.
अशा रीतीने आपण हे रोल वाळून घेतले आहे आणि ते आपण अशा रीतीने वाफायला ठेवून घेतले आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे मैत्रिणी. आता हे आपल्याला कमीत कमी वीस मिनिटं होऊ द्यावे लागतील, शिजू द्यावे लागतील. मध्यम गॅस ठेवायचा आहे, खूप बारीक नाही, खूप फास्ट नाही, मध्यम गॅसवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. मध्यम गॅसवर मी वीस मिनिटं होऊ देते. आपण आपण आता चेक करून घेऊ की आपली कोथिंबीर वडी शिजली आहे की नाही. वीस मिनिटं होऊन गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, थोडं फुगलेली पण आहे. आपण एक चाकू घ्यायचा आहे आणि या चाकूने आपण असं मध्ये हे टाकून बघणार आहोत. बघू शकता तुम्ही की चाकू क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपली कोथिंबीर वडी शिजलेली आहे. क्लीन चाकू जर नाही निघाला तर मग आपल्याला थोडं अजून होऊ द्यावं लागतं, पण आपलं होऊन गेलेली आहे कोथिंबीर वडी. आपण आपण आता चेक करून घेऊ की आपली कोथिंबीर वडी शिजली आहे की नाही. वीस मिनिटं होऊन गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, थोडं फुगलेली पण आहे. आपण एक चाकू घ्यायचा आहे आणि या चाकूने आपण असं मध्ये हे टाकून बघणार आहोत. बघू शकता तुम्ही की चाकू क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपली कोथिंबीर वडी शिजलेली आहे. क्लीन चाकू जर नाही निघाला तर मग आपल्याला थोडं अजून होऊ द्यावं लागतं, पण आपलं होऊन गेलेली आहे कोथिंबीर वडी. आता आपण एक पॅन गरम करायला ठेवू. एक पॅन त्याला हळू गॅसवर गरम करायला ठेवून देऊ एक पॅनला. आणि हे बघा तुम्ही, मी ही शिजलेली कोथिंबीर वडी काढून घेतली आहे खाली आणि चाकूनी त्याला आपण असं कट करून घेणार आहोत. गरम आहे, हळूहळू कट करायचं आहे, थोडं थंड होऊ द्यायचं. आता आपण हे जे गरम करायला पॅन ठेवलं आहे त्याच्यात तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही या कोथिंबीर वडी तळू पण शकता, पण आम्हाला जास्त ऑइली नाही आवडत, म्हणून तुम्ही बघू शकता मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये
ગુરુવાર સોમવાર.
आणि त्याच्यात आता मी याप्रमाणे या कोथिंबीर वड्या सोडून घेत आहे.
તને છે ને અહીંયા નાખવાનું, મને તારી તારી નાખવાનું. તન તન
याप्रमाणे कोथिंबीर वडी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि त्याला आपण दोन तीन मिनिटं होऊ देणार आहोत एका साईडनी. आता हे दोन तीन मिनिटं परततात तोपर्यंत आपण गॅस मध्यमच राहू द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही तीन मिनिटं झालेले आहेत. त्यांना असं पलटवून घ्यायचं आहे आपल्याला कोथिंबीर वडीला.
આ પીઝા ને આ પીઝાનો ઓર્ડર આપો.
तुम्ही डायरेक्ट फ्राय पण करू शकता तेलात. आम्हाला नाही आवडत आमच्या घरात तळलेला, म्हणून मी या रीतीने त्याला फक्त थोडंसं तेल टाकून, दोन पळी तेल टाकून थोडंसं ठेवून देते तेलात. बाकी तळलेलं जास्त खाल्ल्याने आपल्याला दुसरे पण प्रॉब्लेम होतात, जसं की आपलं फॅट वाढतं, त्यानंतर आपल्याला खोकलाही लागतो कधी कधी कोणाला, म्हणून मग आमच्या घरात जास्त ऑइली नाही खात. आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी खमंग कुरकुरीत आणि खायला इतकी टेस्टी लागते ही कोथिंबीर वडी आणि मुलांनाही खूप आवडते. असे मुलं पालेभाज्या म्हणा किंवा हे कोथिंबीर वगैरे नाही खात, पण तुम्ही जर अशा रीतीने बनवून दिली टिफिनला सुद्धा तुम्हाला मुलांना द्यायला चालेल. शाळेमध्ये लंच बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता, रात्री तयारी करून ठेवू शकता तुम्ही, सकाळी त्यांना देऊ शकता तुम्ही डब्यामध्ये. तर आहे ना खूप चांगली रेसिपी. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या या रेसिपी तुम्हाला कशी वाटली याची कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.